वन्य प्राण्याचा वृद्धावर हल्ला, उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल. निष्णप तालुका भुदरगड येथील धनाजी राऊळ हे जंगल हद्दीपासून जवळ असणाऱ्या स्वमालकीच्या शेतामध्ये शेळ्या राखण्यासाठी आज दुपारी गेले असता त्यांच्यावर रानडुकराने जोराची धडक मारून हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ते जखमी झाले असून हाताला जखम झाली आहे, तर छातीला, पाठीला व पायाला मुक्कामार लागला आहे. कुटुंबियांनी उपचारासाठी त्यांना ग्रामीण रुग्णालय गारगोटी येथे दाखल केले आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सदर घटनेची माहिती वनविभागाला कळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी रुग्णालयात जाऊन रुग्णाची चौकशी करून वनविभागामार्फत सर्व ती मदत करण्याचे आश्वासन दिले. सध्या आपण आहोत गारगोटीमधील ग्रामीण रुग्णालय येथे. आज दुपारी निष्णप येथील धनाजी आनंद राऊत हे शेतकरी त्यांच्या शेळ्या चरण्यासाठी गेले होते, तर जंगलातील वन्य प्राण्याने, डुकराने त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. आज गारगोटी रुग्णालयामध्ये त्यांचा मुलगा आहेत आपल्यासोबत, त्याचबरोबर मिसेस आहेत त्यांच्या. त्यांनी घरच्या नातेवाईकांनी त्यांना ॲडमिट केलेलं आहे. वन विभागाने काय याची तुमच्याकडे चौकशी केली का?
वन विभागवाले येऊन इथनं गेले. ते म्हणले तुमचं काय कागदोपत्री काय असेल ते द्या, पण आम्हाला ते काय समजत नाही. मग ते आम्ही काय त्याच्या पुढं काय करणार? ते म्हणले देऊन येऊन द्यावं हो, पण आम्हाला काय माहिती नाही त्यातलं, म्हणजे आम्ही कधी आलोच नाही ह्या क्षेत्रात.
कोण ते भेटले का तुम्हाला?
हा, भेटून येऊन गेलेत, भेटून गेले.
आता वडिलांच्यावर उपचार झालेला आहे?
वडिलांचा उपचार चालू आहेत, पण घरात वडील आहेत ना, हे एकमेव माणूस करता पुरुष तेच आहेत. भाऊ हॉटेलमध्ये कामाला आहे, मी गावात असतो आहे. पण वडिलांनी जर शेरडं सोडली तर आमचं चूल पेटते किंवा घर परपंच चालतो आहे. आणि वडील जर समजा आता आजारी म्हणजे असं पडल्यात, वडील जर घरातनं नाही बाहेर पडलं, आता अपंगच म्हणाय काय हरकत नाही, घरात असे पडले तर आमचं परपंच म्हणजे आमचं कसं पोटपाणी चालणार? त्यामुळे शासनानं आम्हाला मदत योग्य ती करावी.
शेती करताय, शेती करणारं शेतकरी कुटुंब आहे?
हा, शेतकरी कुटुंब आहे. कोणी काय नोकरी नाही काय.
मला काय बोलायला, मला तोंड सोकले झाले, मला काय बोलायलाच येत नाही.
भ्यालेत जास्त.
आणि रक्त बघितले असं सोकल्या झाले, मला धक्का बसले झालेले.
गाव कुठलं आहे तुमचं?
निसणं बस.
किती वाजता साधारण कधी झालं हे?
या तर रानात 3 वाजता झाले, घरात येईसपर्यंत झालंच की टाईम तेच नाही, आम्ही घरात होता.
हां, म्हणजे ते स्वतः घरी आले?
आलंच नाही ते काय मला पण समजलं, मी बी बसलो नाही, मग हे लोकांनी सांगले, मला काय बोलायला येत नाही आता.
मॅडम, वन विभागानं आम्हाला योग्य ती मदत करावी, कारण एकमेव माणूस करणार आहे. ह्यो माणूस जर नाही घरातून बाहेर पडणारच नाही, पूर्ण अपंगच आता झालेलाच आहे, कमरत पण लागलं आहे, सगळीभर लागलं आहे. पण आम्हाला मग वन विभागानं नाही घ्यावं, दत्तकच घ्यावं.
मग आम्ही काय करणार? कुणाकडं काय भीक मागायची आहे काय?
पाहतोय आपण, भुदरगड तालुका हा निसर्ग समृद्ध आहे, वनाचं बरंचसं क्षेत्र आहे आणि या वनाच्या क्षेत्रामध्ये जी काही गावं आहेत तिथील गावातल्या लोकांना असेल किंवा शेतकरी वर्गाला असेल, या वन्य प्राण्यांचा त्रास सहन करावा लागतो. काही वेळेला शेतकरी शेतामध्ये पाणी पाजण्यासाठी जात असतात, शेतीला रात्रीचं जावं लागतं आणि रात्रीच्या वेळी गवे त्याचबरोबर इतर वन्य प्राण्यांचाही त्यांना त्रास सहन करावा लागतोय. सध्या आपण आहे वनपरिक्षेत्र गारगोटी येथे. आपल्यासोबत वनपरिमंडळ अधिकारी आहेत. आज डुकराने हल्ला केलेला आहे वन्य प्राण्यानं एका शेतकऱ्यावर. निष्णप येथील धनाजी राऊळ जे आहेत त्यांच्यावर आज वन्य प्राण्यानं हल्ला केलेला आहे आणि शेळ्या चारण्यासाठी जंगलात ते एकटेच गेलेले होते. हल्ला केल्यानंतर ते स्वतः घरी त्या म्हणजे वेदनेच्या अवस्थेमध्ये आलेले आहेत आणि गारगोटीमध्ये सध्या उपचार घेतात. काय तुमची त्यांच्यासोबत भेट झाली का, काय सांगाल?
आमची पण कडगावला अशी मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये आम्हाला कळाले की बाबा असं असं एखाद्या धनाजी यांच्यावर रानडुकरानं हल्ला केला आहे. ते मीटिंग समजा आमच्या वरिष्ठांनी पण सांगितले की जागेवर जावा. मग आम्ही पण त्यांना पहिलं म्हटलं की बाबा त्यांचा आपण पहिलं तुम्ही औषध उपचार करा, तुमचं काय असेल ते अर्ज घेतला जाईल. आणि शासन आम्ही जाग्यावर आलो, त्यांची भेट घेतली, बाबा तुमचं काय असेल ते हे करूया. आणि पहिला औषध उपचार डॉक्टरांना पण भेटला, बाबा यांना काही ना जखम झाले, बाकी काय जास्त का नाही, त्यांचे टाके वगैरे आणि त्यांना जे काही शासनाच्या नियमाप्रमाणे औषध उपचार करून जे काय मानधन असेल ते आम्ही देण्याची हे करत आहे अर्ज घेऊन त्यांची.
वनाचं क्षेत्र आपल्याकडे भरपूर आहे. शेतकरी वर्गाला म्हणजे बऱ्याचदा अशा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांचा सामना करावा लागतो. काय सांगाल, काय त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय हे करता?
शेतकऱ्यांनी कसं बाबा शेतामध्ये जात असताना अशा काही दक्षता घेतली पाहिजे प्रत्येकाने. रात्री वगैरे आपली फिरताना, पाणी पाजताना, रानडुक्कर म्हणा किंवा गवे असतात, कुठलाही प्राणी स्वतःहून अटॅक करत नाही. त्याला बाबा त्याच्यापासून हे झाले बाबा मला तुमच्यापासून धोका आहे त्यावेळेला किंवा ॲक्सिडेंट अशा एखाद्या घटना घडतात. कुठलाही प्राणी स्वतःहून अटॅक करत नाही. फक्त जाता येता एकटं दुकटं जाता बाबा संघ कोणतं जायला पाहिजे, बॅटरी घेऊन जायला पाहिजे, आवाज करत गेलं पाहिजे की जेणेकरून तिथनं प्राणी काय तिथून जागा सोडून जातो. फक्त अशा अनावधानाने घटना घडतात. ते पण प्रत्येक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हे करते. त्याला वाटलं नाही त्यावेळेला ते आलाय, त्यामुळे त्यातनं घटना घडली. दुर्दैवानं त्यांना काय जास्त काय घटना लागलं नाही आणि त्यांच्या औषध उपचार चालू आहेत आणि तिथनं पुढे त्यांना काय होणारी मदत आमच्या शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही करत आहोत.
आत्ताच आपण वनपरिमंडळाचे अधिकारी आहेत यांच्याशी भेट घेतली, त्याचबरोबर त्यांच्याशी संवाद साधला. जे पेशंट आहेत, आज वन्य प्राण्यानं ज्यांच्यावर हल्ला केला आहे त्यांच्यासोबत त्यांनी म्हणजे भेट घेतलेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. आज ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या ते उपचार घेत आहेत. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.